जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत पुणे A P M C पुणे गुलटेकडी मार्केट येथील कांदा बाजारभाव सोमवार दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी जे पुणे ए पी एम सीमध्ये शंभर गाड्यांच्या जवळपास कांदा आवक आली होती. व्ही आय पी निवडक गोळे कांदे तीनशे पन्नास रुपयाने विकले गेले, तर एक नंबर कांदे तीनशे तीस रुपये, व्ही आय पी बिग दोन नंबर तीनशे दहा रुपये, ॲव्हरेज क्वालिटी तीनशे रुपये, मीडियम क्वालिटी दोनशे ऐंशी रुपये, गोल्टा गोल्टी दोनशे वीस ते दोनशे तीस रुपये असा बाजारभाव होता. बटाटा आवक पंचवीस ट्रक बटाट्याला आग्रा दोनशे ते दोनशे तीस रुपये, इंदोर दोनशे पन्नास ते तीनशे रुपये, तर गुजरात दोन एकशे ऐंशी ते दोनशे वीस रुपये असा बाजारभाव होता. स्थानिक सात हजार बटाटे आवक होती. स्थानिक बटाटे एकशे साठ ते दोनशे रुपयेपर्यंत बाजारभाव स्थानिक बटाट्यांना पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.